नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका, paryvekshika, supervisor या परीक्षेमध्ये येणारे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आणि या प्रश्नांपैकी बरेचसे प्रश्न एक्झाममध्ये आलेले आहेत. चला तर मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक कराल. प्रश्न क्रमांक एक, पुढीलपैकी कोणता एक त्वचा रोग आहे? तर ऑप्शन आहे अ पंडुरोग, बी पेलाग्रा, क मुडदूस, ड अस्थि मृदुता. तर उत्तर आहे ऑप्शन ब पेलाग्रा. आता त्यानंतरचा प्रश्न, पुढीलपैकी कोणते एक अत्यंत अस्थिर स्वरूपाचे आणि शिजविताना न साठवल्यामुळे नष्ट होणारे जीवनसत्व आहे? तर ऑप्शन आहे अ अ जीवनसत्व, ब बी सिक्स जीवनसत्व, क क जीवनसत्व, ड के जीवनसत्व. तर उत्तर आहे ऑप्शन क क जीवनसत्व. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन, केवळ विषाणूमुळे होणाऱ्या विकारांची नावे असलेला संच खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन आहे अ गोवर, उपदंश, रेबीज, कॉलरा, ब पोलिओ, उपदंश, कांजिण्या, गालगुंड, क कॉलरा, क्षयरोग, मस्तिष्कावरण, उपदंश आणि ड गोवर, देवी, गालगुंड, रेबीज. तर उत्तर आहे ऑप्शन क कॉलरा, क्षयरोग, मस्तिष्कावरण, उपदंश. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक चार, लसीकरणाने पुढीलपैकी कोणता विकार नियंत्रित करता येत नाही? तर ऑप्शन आहे अ देवी, ब मधुमेह, क पोलिओ आणि ड डांग्या खोकला. तर उत्तर आहे ऑप्शन ब मधुमेह. मधुमेह हा आजार लसीकरणाने नियंत्रित करता येत नाही. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, दंतक्षय रोखण्यासाठी पुढीलपैकी कोणते खनिज द्रव्य महत्त्वाचे ठरते? तर ऑप्शन आहे अ सोडियम, ब आयोडीन, क लोह, ड फ्लोरीन. तर उत्तर आहे ऑप्शन ड फ्लोरीन. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी कोणते पदार्थ गंधक पुरवितात?
एक अंड्याचा बलक, दोन हिरव्या भाज्या, तीन सागरी खाद्य. तर ऑप्शन आहे अ एक व दोन, ब दोन व तीन, क एक व तीन, ड एक दोन व तीन. तर उत्तर आहे ऑप्शन क एक व तीन. एक व तीन म्हणजे अंड्याचा बलक आणि सागरी खाद्य. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सात. स्थूलत्व असलेला मनुष्य पुढीलपैकी कोणत्या रोगाला बळी पडण्याची शक्यता असते? एक अतिरक्तदाब, दोन मधुमेह, तीन हृदयविकार. तर ऑप्शन आहे अ एक व दोन, ब दोन व तीन, क एक व तीन, ड एक दोन व तीन. तर उत्तर आहे ऑप्शन ड एक दोन व तीन. म्हणजे अतिरक्तदाब, मधुमेह आणि हृदयविकार या तिन्ही रोगाला स्थूलत्व असलेला मनुष्य बळी पडण्याची शक्यता अधिक असते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक आठ. पुढीलपैकी कोणते जीवनसत्व भाज्यातून मिळत नाही? तर ऑप्शन आहे अ ब जीवनसत्व, ब क जीवनसत्व, क ड जीवनसत्व, ड ई जीवनसत्व. तर उत्तर आहे ऑप्शन क ड जीवनसत्व. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक नऊ. आईच्या दुधामध्ये पुढीलपैकी कशाचा अभाव असतो? एक क जीवनसत्व, दोन प्रथिने, तीन सोडियम, चार लोह. तर ऑप्शन आहे अ एक व तीन, ब दोन व तीन, क एक व चार, ड दोन व चार. तर उत्तर आहे ऑप्शन क एक व चार. तर आईच्या दुधामध्ये क जीवनसत्व आणि लोह यांचा अभाव असतो. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहा. आहारातील खाण्यायोग्य प्रथिनासाठीचे सगळ्यात समृद्ध स्रोत पुढीलपैकी कोणते आहेत? तर ऑप्शन आहे अ मटण व अंडी, ब दूध व भाज्या, क सोयाबीन व शेंगदाणे, ड काही शेवाळ व सूक्ष्मजीव. तर उत्तर आहे ऑप्शन क सोयाबीन व शेंगदाणे.
आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक अकरा. जास्त चोथा असलेले अन्नघटक पुढीलपैकी कोणते? तर ऑप्शन आहे अ सफरचंद व तूप, ब काकडी व सफरचंद, क अंडी व केळी, ड केळी व दूध. तर उत्तर आहे ऑप्शन ब काकडी व सफरचंद. आता यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक बारा. आतड्यातील जीवाणूमुळे पुढीलपैकी कोणते जीवनसत्व तयार होते? तर ऑप्शन आहे अ ब वन जीवनसत्व, ब ब फोर जीवनसत्व, क ड जीवनसत्व, ड के जीवनसत्व. तर उत्तर आहे ऑप्शन ड के जीवनसत्व. अंड्यातील जीवाणूंमुळे के जीवनसत्व तयार होते. आता यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरा. चोथ्याचे फायबर आपल्या आहारातील महत्त्व काय? तर ऑप्शन आहेत अ शरीरात पाणी रोखून ठेवण्यासाठी चोथ्याची गरज असते, ब यकृताच्या सामान्य कार्यासाठी तो आवश्यक असते, क चोथा अन्नात मोठी भर घालतो व बद्धकोष्ठ रोखतो, ड अ एक व दोन, ब दोन व तीन, क एक व तीन, ड फक्त तीन. तर या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन ड मधील क एक व तीन, म्हणजेच अ आणि क हे दोन्ही ऑप्शन या प्रश्नाची उत्तर आहेत. आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. पुढीलपैकी कोणत्या घटकात कर्बोदके आढळत नाही? तर ऑप्शन आहे अ पालक, ब लोणी, क चीज, ड मासे. तर उत्तर आहे ऑप्शन ड मासे. आता यानंतरचा पुढील प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक पंधरा. पुढीलपैकी कोणती जीवनसत्वे मानवी शरीरात तयार होतात? एक ब सिक्स जीवनसत्व, दोन ड जीवनसत्व, तीन ई जीवनसत्व, चार के जीवनसत्व. तर ऑप्शन आहे अ एक व दोन, ब दोन व तीन, क दोन व चार, ड एक व चार. तर उत्तर आहे ऑप्शन क दोन व चार, ड जीवनसत्व आणि के जीवनसत्व.
आता त्यानंतरचा पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळा. अफूमध्ये खालीलपैकी कोणते द्रव्य प्रधान असते? तर ऑप्शन आहे अ कॅफीन, ब टॅनिन, क मॉर्फिन, ड निकोटीन. तर उत्तर आहे ऑप्शन क मॉर्फिन. अफूमध्ये मॉर्फिन हे द्रव्य प्रधान असते. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सतरा. पुढीलपैकी कोणता अन्न घटक ब ट्वेल्व जीवनसत्वाचा प्रमुख स्रोत आहे? तर ऑप्शन आहे अ मासा, ब सफरचंद, क कलिंगड, ड काजू. तर उत्तर आहे ऑप्शन अ मासा. मासा हा बी ट्वेल्व जीवनसत्वाचा प्रमुख स्रोत आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरा. संत्रे कशाचा उत्तम स्रोत आहे? तर ऑप्शन आहे अ कर्बोदके, ब स्निग्ध पदार्थ, क प्रथिने, ड जीवनसत्वे. तर उत्तर आहे ऑप्शन ड जीवनसत्वे. आता त्यानंतरचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणवीस. क्षयरोगाच्या निदानासाठीची चाचणी कोणती? तर ऑप्शन आहे अ रॉबर्टची चाचणी, ब कान्सची चाचणी, क मेंटोक्सची चाचणी, ड विडालची चाचणी. तर उत्तर आहे ऑप्शन ड विडालची चाचणी. क्षयरोगाच्या निदानासाठीची चाचणी विडालची चाचणी आहे. आता त्यानंतरचा प्रश्न पहा. प्रश्न क्रमांक वीस. पुढीलपैकी हिरड्यातील रक्तस्राव कोणता घटक रोखतो? तर ऑप्शन आहे अ ब जीवनसत्व, ब थायमिन, क निकोटीन, ड अस्कॉर्बिक आम्ल. तर उत्तर आहे ऑप्शन ड अस्कॉर्बिक आम्ल. अस्कॉर्बिक आम्ल हा हिरड्यातील रक्तस्राव रोखतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.